प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय झालं ते आपण पाहूया. तर आजच्या भागामध्ये मग आता प्रिया म्हणते, पूर्णा आजी, अगोदर मी जे तुला सत्य सांगितले होते ना ते खरं आहे. मी अगोदर सांगितले होते अर्जुन आणि सायली हे खरे नवरा बायको नाही आहेत. ह्यांचं एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे. त्या दोघांचं लग्न खोटं आहे. त्या दोघांचं अजिबात एकमेकांवर प्रेम नाही. म्हणून आता प्रिया आता अर्जुन आणि सायलीच्या नात्याचा आता मोठाच बॉम्ब फोडते. मग आता घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसता. मग आता सर्वजण प्रियाकडे पाहत राहतात आणि तेव्हा अर्जुन आणि सायली खूप घाबरलेले असतात. मग आता चैतन्य म्हणतो, प्रिया तुझं सांगून झालेलं असेल तर तू जाऊ शकतात. अगं पण तू कुणाच्या सांगण्यावरून बोलतेस हे मला माहिती आहे ना. पूर्णा आजीने मला एकदा फोन केलेला होता आणि त्याबद्दल विचारलेलं देखील होतं आणि जे काही उत्तर द्यायचं होतं ना ते मी त्यावेळेस दिलेलं होतं. तू काही पण बडबडू नको, तुझ्यावर कोणी पण विश्वास ठेवणार नाही. फक्त एकदा तुझ्या मनाला विचार चैतन्य. प्रिया उलट त्यालाच बोलते. त्या दोघांनी एकमेकांबद्दल डील केलेलं आहे. त्या त्या दोघांमध्ये प्रत्यक्षात खरं नवरा बायकोचं नातं नाही आहे असं म्हणून ती आता अर्जुन आणि सायलीकडे पाहत विचारते, काय मी खोटं बोलतेय की खरं बोलतेय? तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी, मी तुला एकदा सांगितलं आहे ना हे सर्व खोटं आहे. कारण तू जेव्हा मला हे सांगितलं होतं तेव्हा मी चैतन्याला सर्व काही विचारलेलं होतं, परंतु हे सर्व काही खोटं आहे. हे पुन्हा सांगायला का आली आहे? त्यावेळी प्रिया म्हणते, पूर्णा आजी, मी तेव्हा आलेली होते पण तेव्हा माझ्यावरती कोणी विश्वास ठेवलेला नव्हता. तेव्हा माझ्याकडे पुरावा नव्हता, परंतु आता माझ्याकडे खणखणीत पुरावा आहे असं म्हणून ती आता ते फाईल दाखवते. त्यावेळेस अर्जुन आणि सायली आता खूपच घाबरतात. त्या दोघांना काही सुचतच नसतं. ते एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता सायलीला आठवतं की कशा प्रकारे आम्ही दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं होतं. तेव्हा आता चैतन्य आणि अर्जुनही एकमेकांकडे पाहतच राहतात. पुढील आता प्रिया म्हणते, या फाईलमध्ये अर्जुन आणि सायलीच्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या खोट्या लग्नाच्या अटी व नियम आहेत आणि त्यावेळेस त्या पेपरवर दोघांच्या सह्या देखील आहेत आणि तारीख एक वर्षाच्या अगोदरची आहे असं म्हणून ती सर्वांना जबरदस्त धक्काच देते. चैतन्य आता खूपच घाबरलेला असतो, पण अस्मिता मात्र आता गालातल्या गालात हसू लागते. ती आता मोठ्या तोऱ्यातच पूर्णाजीकडे जाते आणि त्यांना म्हणते, ही फाईल पहा तुम्ही, या फाईलमध्ये त्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत. आता पूर्णाजी लगेच ती फाईल घेतात आणि अर्जुन व सायलीकडे पाहतच राहतात. तेव्हा आता घरातील सर्वांना खूपच टेन्शन आलेलं असतं की अर्जुन आणि सायलीचं खरंच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे का? अर्जुन सायली आता दोघेही एकमेकांकडे पुन्हा पाहू लागतात, कारण त्या दोघांना भीती वाटत असते.
मग आता पूर्णा आजी ती फाईल हातात घेत त्या दोघांकडे पाहते. अस्मिता विचारते, काय गं प्रिया, तू खरं बोलते ना? मग आता ती म्हणते, अगदी 100% नाही, 101% मी खरं बोलतेय. आता म्हणूनच बघ ना त्या दोघांची कसं दाटखिळी बसलेली आहे. काय बोलतेत का ते दोघं? पूर्णा आजी, तू नक्की नीटपणे ते पेपर वाचून घे, म्हणजे तुला नातू आणि नातसून हे किती मोठं खोटं लपवलेले आहे हे तुला कळेल. आणि आजपर्यंत आता खोटंच वागत आलेत. कल्पना आता कोमातच गेलेली असते, तिला तर सुचतच नसते काय करावं ते. नंतर प्रताप विचारतो, खरं सांग ना गं, या फाईलमध्ये नक्की अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत का? तेव्हा आता पूर्णा आजी आता नुसतं त्या फाईलकडे पाहतच राहतात. आता तेव्हा 100% ते पेपर खरे आहेत आता असं प्रिया आता सारखं सारखं म्हणत असतात. आणि तुम्ही सायलीवरती एवढं प्रेम केलेलं असतं, तुम्ही इतका विश्वास दाखवला, परंतु तिने तुमचा विश्वासघात केलेला आहे. आता तुम्हाला ही खोटं निघावं, परंतु तसं नाही होणार मी, कारण आता पुरावाच तसा आणला आहे, कारण तुम्हाला ह्या सर्वांवर विश्वास ठेवावाच लागेल. तेव्हा आता कल्पना आता सायली आणि अर्जुनकडे पाहतच राहते. ते दोघेही आता खाली मान घालून उभे असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पूर्णा आजी आता खूपच चिडतात. अर्जुन आणि सायलीपाशी जाऊन उभा राहतात. मग आता रागातच प्रिया म्हणता, पाहिलं का पूर्णा आजी, तुझ्याकडे ते पाहत देखील नाही, कारण त्या दोघांनाही आता त्या दोघांना चांगला जाब विचार.
तू कॉन्ट्रॅक्ट वाचला आहे ना?
त्यावेळेस पूर्णा आजी पटकन मागे होतात आणि प्रियांच्या सणासण कानाखाली वाजवतात. हे सगळं पाहिल्यानंतर घरच्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण विचारात पडतात. तर मित्रांनो, असेच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.